नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण गुढीपाडवा स्पेशल श्रीखंड पुरी तयार करतोय. तर पहिलं मी तुम्हाला दाखवते श्रीखंड सोप्या पद्धतीत कसं तयार करायचं ते. तर इथे बघा मी अर्धा लिटर दही घेतलंय. तुमच्या घरी जर दही हे केलेलं असेल, विरजण लावलेलं, तर ते वापरलं तरीसुद्धा तुम्ही चालेल. तर माझ्याकडे नव्हतं म्हणून मी रेडीमेड घेतलं. रेडीमेड वापरलात तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तर बघा तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्रभर दही ना असं रुमालात बांधून नळाला जर लटकवून ठेवलात तर सकाळी मस्तपैकी त्याचा चक्का तयार होतो आणि तुम्ही श्रीखंड तयार करू शकता. आणि तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही तीन तासामध्ये सुद्धा श्रीखंड तयार करू शकता. तर आता मी रात्री काय माझ्याकडे दही आणलेलं नव्हतं त्याच्यामुळे मी रात्री नाही केलं. मी सकाळीच उठल्यावर मग तीन तास असं हे दही ह्या चाळणीमध्ये ठेवलं आणि ह्याच्यावर एक वजनशीर असा दगड ठेवला, म्हणजे खलबत्ता ठेवला आणि तीन तासानंतर ह्याच्यातलं सगळं पाणी निघून गेलं. तर हे इथे असं मी दही बांधते, हे बघा. तर तुम्ही दोन्ही पद्धतीपैकी कुठचीही पद्धत वापरू शकता. तर आता ह्याच्यावर मी एक प्लेट ठेवली पाहिजे होती, पण प्लेट ठेवायचं विसरले मी. मग दगड असा राहत नव्हता, मग त्याला उलटा ठेवला असा आणि असं तीन तास ठेवून दिलं मी. आणि मग जेवण आवरून घेतलं सगळं बाकीचं. आणि इथे बघा मस्तपैकी आपल्या दह्यातलं जे हे पाणी होतं ते निघून गेलंय. आणखीन इथे छान असा चक्का तयार झालाय बघा, अजिबात पाणी राहिलेलं नाहीये. आता हा आपण काढून घेऊया. जसं पनीर असतं ना तसा झालाय बघा. त्याच्यामुळे रात्रभर ठेवलंच पाहिजे असं काही नाहीये, तुम्ही सकाळीसुद्धा हे करू शकता. तर इथे आपण हा चक्का पहिला सगळा काढून घेऊया एका बाउलमध्ये आणि रुमालाला लागलाय तो सुद्धा काढून घ्यायचा. आणि दही करणं अग सॉरी श्रीखंड करणं अगदी सोपं आहे. तर इथे बघा, एक तर तुम्ही हाताने सुद्धा स्मॅश करू शकता हे, नाहीतर तुम्ही अगदी तुमच्याकडे वेळ नसेल तर मिक्सरमध्ये जर हा चक्का टाकला तर दोन मिनिटामध्ये चालू बंद चालू बंद मोडमध्ये फिरवायचा त्याला. आणि इथे बघा मी अर्धी वाटी पिठी साखर टाकते, म्हणजे वाटून घेतलेली साखर. आणि अगदी तीन साहित्यामध्ये तुम्ही श्रीखंड तयार करू शकता. तर इथे बघा मी केशर भिजत ठेवलेलं गरम दुधामध्ये, तर ते टाकते थोडंसं आणि वेलची पावडर टाकणार आहे. आता तीन साहित्यामध्ये मी असं म्हटलंय तर तुम्ही फक्त साखर, त्याच्यानंतर आपण दही घेतलंय ते, आणखीन वेलची पावडर टाकून सुद्धा श्रीखंड तयार करू शकता. कारण पूर्वी आमची आई वगैरे ना फक्त हे तीनच वस्तू वापरायची आणि श्रीखंड तयार करायची. फक्त एवढंच की रात्री नळाला बांधून मात्र आवर्जून ठेवायची दही आणि सकाळी उठून श्रीखंड तयार करायची. पण आता बघा मी केशर टाकलंय आणि काजू बदाम पिस्ताची पावडर टाकली आहे. पण जे आई आमची श्रीखंड बनवायची ना, ती चव ह्या एवढं सगळं टाकून सुद्धा श्रीखंडला नाही असं मी म्हणेन. कारण त्या काळी जे बनलं जायचं ते घरचं दूध, घरचं दही आणि चव तर अप्रतिम असायची आणि एवढे काही पदार्थ वापरले जात नव्हते आणि मिळत पण नव्हते, तरीसुद्धा श्रीखंड चवीला चांगलंच लागत होतं. आणि आता मी एवढं सगळं काय काय टाकलंय, तर हे सगळं काही नाही टाकलं तुम्ही तरीसुद्धा चालेल. नुसत्या तीन वस्तू वापरून सुद्धा तुम्ही श्रीखंड तयार करू शकता घरच्या घरी आणि खूप छान होतं चवीला. आता आपलं श्रीखंड तयार झालेलं आहे. इथे बघा आपण बाऊलमध्ये दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलंय, तीन चमचे रवा टाकते ह्याच्यामध्ये. आता पूर्वी नुसत्याच गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या करायचे, पण आता आपण काही ना काही मिक्स करतो का तर खुसखुशीतपणा येण्यासाठी. इथे बघा आपण अर्धा चमचा पिठी साखर टाकली, वाटलेली साखर टाकली आहे, जेणेकरून रंग छान राहतो त्याचा, त्याच्यामुळे. आणि थोडंसं चवीपुरतं आपण मीठ टाकतोय आणि तेलसुद्धा कमी खेचतं थोडीशी साखर टाकली तर आपण. तर चवीपुरतं मीठ टाकले आपण, सगळं मिक्स करून घेतलं. आणि ह्याच्यात बोट चमच्याने मी म्हणजेच पोह्याच्या चमच्याने तीन चमचे मोहन टाकले, म्हणजे गरम तेल टाकले, जेणेकरून जी म्हातारी माणसं वगैरे घरात असतात ना, तर त्यांना पुरी खाताना प्रॉब्लेम होतो. खुसखुशीत पुरी झाली तर ते पटकन खाऊ शकतात, म्हणून मी गरम तेल टाकले इथे खुसखुशीत पुरी होण्यासाठी. नाहीतर मग नुसत्या पिठाच्या केल्या ना तर काही काही गहू असे लागतात की त्याच्या पुऱ्या अशा मैद्यासारख्या चांबट होतात, म्हणजे ओढून खाव्या लागतात तसं होतं. म्हणून कधी पण थोडंसं तेल टाकलात ना, अगदी बाकी रवा वगैरे नाही वापरला आणि नुसत्या गव्हाच्या पिठात दोन तीन चमचे तेल टाकलात तरी पुरी खुसखुशीत होणार आहे सगळ्यात पहिलं. तर आता इथे बघा आपण सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. मुट्टी बिट्टी काही मी बांधून बघितली नाही, फक्त मिक्स केलं जेवढं अंदाजे पाहिजे तेवढं तेल टाकून, आणि छान पुऱ्या झाल्या आपल्या. तर इथे बघा आपण घट्टसर पीठ मळून घ्यायचं, कारण चपातीपेक्षा सुद्धा घट्ट मळा मळायचं, कारण पाच मिनटं आपण ठेवणार आहोत, लगेच लाटल्या म्हणून काही प्रॉब्लेम होत नाही आहे, तुम्ही लगेचसुद्धा लाटू शकता. तर थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ जे आहे ते एकदम घट्ट मळून घ्यायचं. तर इथे मी घट्ट असं पीठ मळून घेते, कारण कसं होतं पाच मिनिटांनी थोडंसं सैल पडतं पीठ, त्याच्यामुळे जास्त वेळ ठेवायचं नाही आणि मळतानाच घट्ट मळायचं, म्हणजे पुरी फुलते पण छान. त्याच्यामुळे इथे मी पहिलं पीठ मळून घेते, असं पाच मिनटं असंच ठेवून देणार आहे मी. आणि त्यानंतर बघा पाच मिनटानंतर मी पुन्हा थोडंसं मळून घेते इथे असं. आणि आता ह्याच्या छोट्या छोट्या गोळ्या करणार आहे. तुम्ही चपात्या मोठ्या लाटून घेतलात आणि वाटीने कट केलात तरीसुद्धा चालतंय.
तर इथे बघा आपण छोट्या छोट्या पहिल्या गोळ्या करून घेऊया. आणि मी ह्याला लाटतेवेळी तेलावर लाटणार आहे, पीठ नाही लावणार आहे, कारण पीठ ना आपलं तेल जेव्हा आपण गरम करतो तेव्हा पुरीचं पीठ असतं ते तेलात उतरतं आणि मग तेवढं तेल आहे ते काळं पडतं आपलं आणि करपूस होतं असं आणि तेल पण खराब होतं. त्याच्यामुळे मी फक्त तेलावर अशा लाटून घेणार आहे छोट्या छोट्या पुऱ्या. तुम्ही वाटीच्या साहाय्याने कट केलात तरीसुद्धा चालेल, मोठ्या चपात्या लाटून तुम्हाला जसं सोपं पडेल तसं करा. तर अशा सगळ्या पुऱ्या मी लाटून घेतल्या आहेत आणि इथे आपलं तेलसुद्धा छान गरम झालं आहे. फक्त एकच चूक माझी झाली आहे की मी एकदम तीन पुऱ्या सोडल्या ह्याच्यामध्ये आणि मग एकाला फुगायला प्रॉब्लेम झाला, अडचण झाली त्यांची. तर इथे बघा अशा छान पुऱ्या फुगल्या आणि फुगण्यापेक्षा खुसखुशीत पुऱ्या झालेल्या आणि तेलसुद्धा त्यांनी जास्त पिलं नव्हतं. नाहीतर मग काही वेळेस काय होतं की पुऱ्या खूप तेल पितात आणि आत्ता गरमी पण खूप आहे त्याच्यामुळे तेलकट खायचा कंटाळा येतो. तर इथे माझ्या पुरीला थोडीशी अडचण झाली फुगायला, नाहीतर मग सग ती पण छान अशी फुलून आली असती. तर इथे अशा आपल्या पुऱ्या पण चांगल्या तयार करून घेतल्यात आपण. तर या पाडव्याला असं श्रीखंड पुरी तयार करा, खा. आता आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि तुम्हाला एका प्लेटमध्ये मी दाखवते कशा पुऱ्या आपल्या सगळ्या झाल्या त्या एकदम मस्तपैकी. तर इथे असं आपलं पुरी श्रीखंड तयार झालेलं आहे. धन्यवाद.